आज नाशिकमध्ये महायुतीकडून शक्ती प्रदर्शन करत विद्यमान खासदार हेमंत गोडसे व भारती पवार यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला. नाशिकच्या बीडी भालेकर मैदान ते शालीमार एम जी रोड जिल्हाधिकारी कार्यालयासमोर भव्य शक्ती प्रदर्शन करत महायुतीचे उमेदवार विद्यमान खासदार हेमंत गोडसे व भारती पवार यांचा उमेदवारी अर्ज आज दाखल करण्यात आला. यावेळी राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, अन्न नागरी पुरवठा मंत्री छगन भुजबळ, मंत्री गिरीश महाजन, मंत्री दादा भुसे, नरहरी झिरवाळ, कळवण सुरगाणाचे आमदार नितीन पवार, चांदवड देवळाचे आमदार राहुल आहेर, देवळालीचे आमदार सरोज आहिरे, भारतीय जनता पार्टीचे कोषाध्यक्ष गोविंद बापू कोठावदे, माजी जिल्हाध्यक्ष विकास काका देशमुख, सुधाकर पगार, निंबा पगार, हेमंत पगार, हेमंत रावले, प्रवीण रौंदळ, रुपेश शिरोडे, एस के पगार सर, दीपक खैरनार यांच्यासह कार्यकर्ते व पदाधिकारी उपस्थित.
ठिकाणी महायुतीची आपण पाहिलेली आहे. खरं म्हणजे महायुतीचे दोन्ही उमेदवार हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार या प्रचंड मताधिक्याने विजयी होतील. नाशिककरांनी हा निर्धार केलेला आहे आणि म्हणून आज आपण पाहिलं की महायुतीचे सर्व पदाधिकारी, महायुतीचे सर्व नेते आणि कार्यकर्ते मोठ्या संख्येने आज रॅलीमध्ये सहभागी झाले होते, कडक उन्हाळा असताना देखील. आणि यावरून आपण अंदाज लावू शकता की येणाऱ्या या महायु नाशिक आणि दिंडोरीच्या निवडणुकीमध्ये हेमंत गोडसे आणि भारतीताई पवार प्रचंड मताधिक्याने विजयी होतील असा आम्हाला विश्वास आहे. कारण गेले दहा वर्षामध्ये मोदी साहेबांनी केलेलं काम जे पन्नास साठ वर्ष काँग्रेसला करता आलं नाही ते मोदी साहेबांनी दहा वर्षात केलं. या देशाला विकासाकडे नेण्याचा नेण्याचं काम केलं आणि आपल्या राज्यात देखील महायुतीने दोन वर्षामध्ये केलेलं काम, केलेला विकास, घेतलेले निर्णय, सर्वसामान्यांसाठी सुरू केलेल्या योजना याची पोचपावती या निवडणुकीमध्ये नाशिककर आणि दिंडोरीकर देतील असा विश्वास आहे.
साहेब, उमेदवारी जाहीर करायला जो उशीर झाला होता त्याच्यामुळे कुठेतरी अडचण येईल असं वाटतंय का? काय नेमकं प्लॅनिंग आहे आता पुढच्या दिवसात?
आता हे एवढे लोक कामाला लागलेले आहेत, आमच्याकडे निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही महायुती काम करत नाही. निवडणुका आल्या मग तयारी करायचं, आमचं चोवीस तास काम चालू असतं. आणि म्हणून महायुतीचे सर्व कार्यकर्ते फक्त निवडणुकीपुरतं काम करत नाहीत किंवा घरी बसून काम करत नाहीत, फेसबुक लाईव्ह करत नाहीत. त्यामुळे आमचं काम चोवीस तास चालू असतं. त्यामुळे आमचे कार्यकर्ते चोवीस तास काम करणारे, लोकांच्या मदतीला धावून जाणारे, फक्त निवडणुका डोळ्यासमोर ठेवून काम न करणारे, निवडणुका असू द्या नसू द्या सतत काम करणारे आमचे महायुतीचे कार्यकर्ते आहेत. त्यामुळे विजय आमचा पक्का आहे आणि आज त्यांनी मोठ्या प्रमाणावर रॅलीमध्ये सहभागी होऊन पाठिंबा दर्शवला.
दीपक बागुल, मी नाशिककर न्यूज, कळवण.